तुरची गावच्या ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराविरोधात ग्रामस्थांचं अन्नत्याग आंदोलन, तर आंदोलनाचा आज चौथा दिवस. SANGLI जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील तुरची या ग्रामपंचायतीमध्ये अनेक भ्रष्टाचार झाले आहेत. त्यामुळे गावातील काही नागरिकांनी ग्रामपंचायतच्या विरोधात आंदोलन सुरू केलं आहे. याआधीसुद्धा अनेक आंदोलने करण्यात आली, मात्र कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याने नागरिकांनी गेल्या चार दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. जर येत्या दोन दिवसात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पाणीही तोंडाला लावणार नाही, असा इशारा इथल्या आंदोलकांनी प्रशासनाला दिला आहे. ग्रामसेवक आणि सरपंच यांच्या संगनमताने तुरची गावच्या ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि ग्रामपंचायतमध्ये एकच व्यक्ती आणि दोन पगार घेत आहेत. अनेक कामात भ्रष्टाचार झालेला आहे अशी अवस्था आहे. जिल्हा परिषदमधल्या सी ओ मॅडमना पत्रही दिलं आणि याची चौकशी करावी अशी मागणीसुद्धा केली. गेले दहा महिने झाले मी या भ्रष्टाचाराविरोधात लढत आहे, मात्र कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे.
ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. ग्रामविकास आपले ग्रामसेवक माने, सरपंच विकास डावरे आणि प्राजक्ता प्रमोद पाटील ह्या प्राजक्ता प्रमोद पाटील ह्या व्यक्ती एकच व्यक्ती असून ग्रामपंचायतीत दोन पगार घेत आहे. मी बऱ्याच वेळेला सी ओ मॅडमना पत्र दिलं की माझ्या ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार होतो आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही चौकशी करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा. मी हे माझ्या स्वतःसाठी करत नाही. माझ्या गावाची ग्रामपंचायत जी आहे त्या ग्रामपंचायतीत झालेला भ्रष्टाचार, लोकांचा जो पोटाला चिमटं घेऊन जो कर भरला जातो त्याचा अपव्याप वापर किती प्रमाणात झाला आहे हा लोकांना कळावा आणि लोकांची बऱ्याचशाच वेळेला तशी तक्रारसुद्धा येत होती. म्हणून हा पाठपुरावा गेले दहा महिने झाले मी जिल्हा परिषद सी ओ मॅडमच्याकडं करतो आहे. प्रशासनानं आजपर्यंत त्याची कुठलीही दखल घेतली नाही. या दहा महिन्यात मी सत्तावीस म्हणून मला आज माझ्या अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस आहे. मला माझ्या गावासाठी, माझ्या गावातल्या सामान्य लोकांच्यासाठी न्याय हवा आहे, म्हणून मी हे अन्नत्याग आंदोलन चालू केले.
Bureau report, S B N Marathi, Sangli.